नमस्कार. बीडच्या मस्साजोग हत्याकांड प्रकरणातील मास्टरमाइंड समजल्या जाणाऱ्या वाल्मिक कराड आणि मंत्री धनंजय मुंडे यांचे जवळचे संबंध सिद्ध झाल्यानं धनंजय मुंडे यांनी राजीनामा द्यावा असा सूर एका बाजूला आळवला जातोय, तर दुसऱ्या बाजूला उठसूट कुणीही मंत्र्यांवर आरोप करेल आणि त्यामुळं प्रशासन चालवण्यात अडचणी येतील आणि त्यामुळं जोपर्यंत या प्रकरणामध्ये धनंजय मुंडेंचा सहभाग निश्चित होत नाही तोपर्यंत त्यांनी राजीनामा देऊ नये अशी भूमिका राष्ट्रवादी काँग्रेस पक्षानं घेतलेली आहे. महाराष्ट्रात यापूर्वीच अशा प्रकारचे बरेच प्रकार घडलेले आहेत आणि त्या त्या वेळेला संबंधित मंत्र्यांनी नैतिकता म्हणून आपले राजीनामे दिलेले आहेत. परंतु असा राजीनामा दिल्यानंतर खरंच अशा प्रकरणांमधून खरोखर काही निष्पन्न होतं का? बऱ्याचदा अशी प्रकरणं तात्कालिक घटनेनंतर बराच वेळ चर्चेत राहतात आणि काही कालावधीनंतर ती विस्मृतीत जातात. बऱ्याच वेळा अशी प्रकरणं न्यायालयात जातात आणि काही काळानंतर अशा प्रकरणांमधून संबंधित मंत्र्यांना क्लीन चिटही दिली जाते. त्यामुळे अशा प्रकरणातून किंवा अशा राजीनाम्यातून खरोखरच जनहितात काही साध्य होत असेल का, हा मोठा प्रश्न आहे. तर बऱ्याचदा अशा प्रकरणांमधून लोकांचा उद्रेक शांत करण्यासाठी राजीनामा घेतला जातो आणि नंतर योग्य वेळ बघून संबंधित मंत्र्यांना पुन्हा एकदा त्यांचं राजकीय पुनर्वसन केलं जातं. महाराष्ट्रात यापूर्वीही असे बरेच प्रकार घडलेले आहेत. जाणून घेऊयात या व्हिडिओच्या माध्यमातून. तर स्वागत आहे मित्रांनो तुमचं Choutha sthambh या यूट्यूब चॅनलवर. 1990चं दशक, महाराष्ट्राचे मुख्यमंत्री म्हणून त्यावेळेला बॅरिस्टर ए.आर. अंतुले हे कार्यरत होते आणि याच काळात त्यांच्यावर सिमेंट घोटाळ्याचा आरोप झाला. आजच्यासारखं त्यावेळेला सिमेंट हे बाजारात सहजासहजी उपलब्ध होत नव्हतं, त्यासाठी शासनाचे काही नियम होते आणि याच नियमांचा भंग करत बॅरिस्टर ए.आर. अंतुले यांनी सिमेंट घोटाळा केल्याचा आरोप त्यावेळी विरोधकांनी केला. या आरोपाची पार्श्वभूमी अशी होती की त्यावेळेला बाजारात सिमेंट उपलब्ध नसल्यामुळं बॅरिस्टर अंतुलेंच्या माध्यमातून काही बिल्डर लॉबीला सिमेंटचा पुरवठा करण्यात आला आणि त्या बदल्यात अंतुलेंच्या एका ट्रस्टला त्या निमित्तानं देणग्या घेण्यात आल्या. हा आरोप त्यांच्यावर झाला आणि काँग्रेस हायकमांडनं या आरोपांची गंभीर दखल घेण्यात आली. संबंधित ट्रस्ट हा इंदिरा गांधी प्रतिभा ट्रस्ट या नावानं कार्यरत होता आणि थेट इंदिरा गांधीशी या ट्रस्टचं नाव जोडल्या गेल्यानं इंदिरा गांधींनी तात्काळ बॅरिस्टर ए.आर. अंतुले यांना राजीनामा देण्याची सूचना केली. केवळ 9 महिनेच मुख्यमंत्री पदावर राहिलेले डॉक्टर शिवाजीराव पाटील निलंगेकर यांनाही आपल्या मुख्यमंत्री पदाचा त्याग करावा लागला होता. ते मुख्यमंत्री असताना त्यांची कन्या चंद्रकला पाटील ही MBBSचं शिक्षण घेत होती आणि या MBBSच्या अभ्यासक्रमात तिला 2 गुण वाढवल्याचा ठपका निलंगेकर यांच्यावर ठेवण्यात आला आणि त्यांची खुर्ची त्यावेळेला गेली.
त्यानंतर 1995 साली महाराष्ट्रामध्ये युतीचं शासन आलं. यावेळी मुख्यमंत्री होते मनोहर जोशी. याच काळात जोशी सरांनी आपल्या जावयाला भूखंड मिळवून देण्यात आणि त्याच्या बांधकामाच्या परवानग्या मिळवून देण्यात आपल्या पदाचा गैरवापर करून मदत केल्याचा आरोप त्यांच्यावर ठेवण्यात आला आणि त्याचवेळी बाळासाहेब ठाकरे यांनी जोशी सरांचा राजीनामा घेतला. त्यानंतर 26/11चा ज्यावेळी मुंबईवर दहशतवादी हल्ला झाला त्यावेळी महाराष्ट्राचे मुख्यमंत्री होते विलासराव देशमुख. या हल्ल्यानंतर विलासराव देशमुख हे ताज हॉटेलची पाहणी करण्यासाठी गेले. मात्र ही पाहणी करण्यावेळी त्यांच्यासोबत त्यावेळेला प्रसिद्ध दिग्दर्शक रामगोपाल वर्मा आणि त्यांचे सुपुत्र अभिनेता रितेश देशमुख हे सुद्धा होते. मुख्यमंत्री विलासराव देशमुख यांना प्रसंगाचं गांभीर्य नाही असा आरोप त्यावेळी विरोधकांनी आणि प्रसारमाध्यमांनी त्यांच्यावर केला आणि त्याच वेळेला विलासराव देशमुखांना आपल्या मुख्यमंत्री पदावर पाणी सोडावं लागलं. त्यानंतर अशोकराव चव्हाण हे महाराष्ट्राचे मुख्यमंत्री असताना आदर्श इमारत घोटाळा उघडकीस आला आणि या इमारतीमध्ये त्यांनी आपल्या सासूला आणि इतर नातेवाईकांना फ्लॅट मिळवून देण्यात आपल्या पदाचा गैरवापर केला असा आरोप त्यांच्यावर होऊ लागला आणि हे आरोप काँग्रेस हायकमांडनं गांभीर्याने घेत अशोकराव चव्हाण यांची मुख्यमंत्री पदावरून उचलबांगडी केली. यानंतरची दुसरी दोन प्रकरणं आहेत ती उपमुख्यमंत्री पदाची आहेत. उपमुख्यमंत्री म्हणून त्यावेळी कार्यरत असलेले रामराव आदिक हे मुंबई नागपूर असा हवाई प्रवास करत असताना एका विमान प्रवासामध्ये त्यांनी हवाई सुंदरीशी छेडछाड केली आणि त्यांच्यावर विनयभंगाचा गुन्हा दाखल झाला आणि ही गंभीर बाब पक्षश्रेष्ठींनी ध्यानात घेतली आणि रामराव आदिक यांना उपमुख्यमंत्रीपद सोडावं लागलं. त्यानंतर छगन भुजबळ यांना देखील तेलगी घोटाळा आणि महाराष्ट्र सदन घोटाळा या दोन्ही प्रकरणामध्ये आरोपांना सामोरं जावं लागलं. महाराष्ट्र सदन घोटाळ्यात तर त्यांना शिक्षाही झाली आणि त्यानंतर त्यांनी आपल्या पदाचे राजीनामे दिले. वरील सर्व प्रकरणांमध्ये 5 मुख्यमंत्री आणि 2 उपमुख्यमंत्र्यांचा राजीनाम्याचा संबंध आपण पाहिलेला आहे. या सातही प्रकरणांचा बारकाईने अभ्यास केला तर आपल्या असं लक्षात येतं की डॉक्टर शिवाजीराव पाटील निलंगेकर यांचा अपवाद वगळता इतर 4 मुख्यमंत्र्यांचा राजकीय जीवनावर त्यानंतर कोणताही परिणाम झालेला नाही. बराच वेळ ही प्रकरणं न्यायालयात अडकली आणि मधल्या काळात त्यांना क्लीन चिटही देण्यात आली. बॅरिस्टर AR. अंतुले हे त्यानंतर राज्यसभेवर खासदार झाले, केंद्रामध्ये अल्पसंख्याक मंत्री देखील झाले. तर विलासराव देशमुख हे देखील महाराष्ट्राच्या राजकारणातून केंद्रीय राजकारणात गेले आणि केंद्रीय अवजड उद्योग मंत्री म्हणूनही त्यांनी काम पाहिलं. तर मनोहर जोशी हे महाराष्ट्राच्या राजकारणातून लोकसभेत गेले, लोकसभेचे सभापती म्हणूनही त्यांनी काम पाहिलं. त्यानंतर अशोकराव चव्हाण हे देखील काँग्रेस सोडून भाजपमध्ये गेले आणि त्यांचा राजकीय प्रवास आज देखील थांबलेला नाही. तर बॅरिस्टर रामराव आदिक हे त्या प्रकरणानंतरही राजकीय जीवनामध्ये कार्यरत राहिले. त्याचप्रमाणे छगन भुजबळ हे देखील वेगवेगळ्या पक्षांच्या माध्यमातून आपल्या राजकीय जीवनामध्ये आजही कार्यरत आहेत.
आता थोडंसं धनंजय मुंडेंच्या या प्रकरणाबाबत बोलूया. आजवर ज्या मुख्यमंत्र्यांनी किंवा मंत्र्यांनी राजीनामे दिलेले आहेत ती प्रकरणं पाहता ते आरोप केवळ भ्रष्टाचार, कामामध्ये अनियमितता, आपल्या पदाचा दुरुपयोग करणे किंवा आपल्या पदाला गांभीर्यपूर्वक वर्तन न करणे या संदर्भातील आहेत. परंतु धनंजय मुंडेंच्या बाबतीतलं हे प्रकरण अतिशय गंभीर असं आहे. या प्रकरणामध्ये केवळ भ्रष्टाचारच नव्हे तर खून, अपहरण, खंडणी यासारखे गंभीर गुन्हे या प्रकरणामध्ये समाविष्ट आहेत. त्यामुळेच धनंजय मुंडेंना या प्रकरणामध्ये फार मोठी धास्ती वाटत असावी. त्यातच सध्या महायुतीकडं प्रचंड असं संख्याबळ आहे आणि त्यामुळेच जर आपण नैतिकता म्हणून राजीनामा दिलाच तर ते पुन्हा आपल्याला मंत्रिमंडळात घेतीलच की नाही या संबंधात सुद्धा मुंडेंना साशंकता वाटते. छगन भुजबळ हे सध्या मंत्रिमंडळात नाहीत, त्यामुळं ओबीसी चेहरा म्हणून धनंजय मुंडे यांच्याकडे पाहिलं जातं. जर धनंजय मुंडे यांचा राजीनामा घेतला तर ओबीसीमध्ये एक चुकीचा मेसेज जाईल असंही पक्ष नेतृत्वाला वाटतंय. तर धनंजय मुंडे यांचा राजीनामा घेतला तर ही बाब पक्षासाठी हानिकारक ठरू शकते असाही मतप्रवाह राष्ट्रवादीमध्ये आहे आणि त्यामुळेच धनंजय मुंडेंचा राजीनामा घेतला जात नाही. त्याच पद्धतीनं मराठवाड्यामध्ये बंजारी समाजाचं मोठं प्राबल्य आहे आणि हा समाज मोठ्या प्रमाणात धनंजय मुंडे यांच्या मागे आहे आणि हा समाज पक्षापासून दूर जाऊ नये हीच भावना राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाकडे असणार आहे. खरं तर अशी प्रकरणं घडल्यानंतर राजीनामा घेण्याची दोन कारणं असतात. त्यातलं पहिलं कारण म्हणजे तात्काळ झालेला लोकप्रक्षोभ हा रोखता येतो आणि दुसरं कारण म्हणजे जर संबंधित मंत्री या मंत्रिमंडळात कार्यरत असेल तर त्याच्याकडून या तपास यंत्रणांवर दबाव टाकता येऊ नये, त्यांचं काम त्यांना सुलभपणे करता यावं यासाठीच संबंधित मंत्र्यांचे राजीनामे घेतले जातात. मात्र अशा प्रकरणांमध्ये बऱ्याचदा काहीही निष्पन्न होत नाही. अनेक वेळा अशी प्रकरणं वर्षानुवर्ष चालत राहतात. त्यानंतर मधल्या काळात कधीतरी कुठेतरी या प्रकरणांमधून संबंधित मंत्र्यांना क्लीन चिट मिळवून दिले जाते आणि त्यानंतर त्यांचं योग्य वेळी योग्य त्या ठिकाणी पुनर्वसनही केलं जातं. एकूणच काय, सध्या राजकारणामध्ये नैतिकता केवळ नावाला उरलेली आहे. त्यामुळे अशा राजीनाम्यांच्या माध्यमातून कुठलंही ठोस असं निष्पन्न होत नाही याबाबत मी अगदी ठाम आहे. तुम्हाला याबाबत नक्की काय वाटतं हे आम्हाला कमेंट करून जरूर कळवा.